नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्याचे खासदार शोभाताई बच्छाव यांच्यातून आज धुळे येथे महिला दिनानिमित्त या ठिकाणी आदर्श महिला पुरस्कार हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या माध्यमातून दीप प्रज्वलन व त्यांचा सत्कार शोभाताई बच्छाव यांच्या माध्यमातून करण्यात आले. तसेच वलवाडी शिवारामधील विविध कामांचा शुभारंभ देखील आज शोभाताई बच्छाव यांच्या माध्यमातून रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने वलवाडी परिसरातील महिला उपस्थित होते. या महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन हे आज खासदार शोभाताई यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. यावेळी त्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊ.
महिलांचं जे काही कार्यकर्तृत्व आहे हे खूप मोठं आहे आणि महिलांना सन्मान ज्या घरामध्ये मिळतो, ज्या आपल्या गावामध्ये मिळतो, ज्या आपल्या राज्यामध्ये मिळतो, देशामध्ये मिळतो, ते घर, ते गाव, ते राज्य आणि तो देश हा निश्चितपणे पुढे आलेला आपल्याला आढळून येईल. महिला या शब्दातच खूप मोठा अर्थ आहे. म म्हणजे महान. असे कितीतरी महानतेचे उदाहरणं आपल्याला देता येतील. आपल्या देशाच्या पहिल्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी, त्याचप्रमाणे पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी महिलांचं कर्तृत्व त्या ठिकाणी दाखवलेलं आहे, मग त्या सुनीता विल्यम्स असतील, कल्पना चावला असतील, त्याचप्रमाणे अगदी प्राचीन काळापासून मैत्री असेल, गार्गी असेल, झाशीची राणी लक्ष्मीबाई हे उदाहरण तर आपल्या डोळ्यासमोर आहे. सेवेची मूर्ती मदर तेरेसा असतील, अहिल्याबाई होळकर असतील आणि स्त्री शिक्षणाचा ज्यांनी पाया रचवल्या रचला त्या सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या शिवाजी महाराजांना घडवलं त्या जिजाऊ माता, असे कितीतरी महानतेची उदाहरणं आपल्याला.
जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यानंतर खऱ्या अर्थाने सांगायचं गणपतीमध्ये आरतीसाठी मला या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यावेळी पाऊस पावसाळा होता. रस्त्यांची अवस्था जी होती ती अतिशय बिकट अशी होती. त्याचवेळी आपण मला सांगितलं इथे ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्यांना जर कुठे जायचं असेल तर रस्त्यांची अतिशय दुरावस्था आहे आणि आपण हे पहिलंच काम डी पी टी सीच्या माध्यमातून हाती घेतलेलं आहे आणि आज आठ मार्चच्या दिवशी पहिल्याच कामाचं भूमिपूजन या ठिकाणी होतं आहे. मला आनंद आहे की लवकरात लवकर पावसाळ्याच्या पूर्वी हे काम निश्चितपणे हे पूर्ण होईल आणि आपला जो काही रस्त्याचा बंदिस्त गटारीचा जो प्रश्न होता तो निश्चितपणे मार्गी लागेल.
खासदार शोभाताई बच्छाव यांच्या माध्यमातून आदर्श पुरस्कार व या ठिकाणी कॉन्क्रीट रस्त्याच्या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी संपूर्ण धुळे जिल्ह्यातील महिला उपस्थित होत्या. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.